नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मराठी नववर्ष निमित्ताने म्हणजेच गुढीपाडव्याच्या निमित्ताने नैवेद्यासाठी मस्त दाटसर अशी खवा बासुंदी. आज आपण ही बासुंदी इन्स्टंट खवा तयार करून करणार आहोत. खवा घातल्यामुळे बासुंदी लवकर दाटसर होते आणि तिची चव अजूनच वाढते. आपल्या चॅनलवर गुढीपाडव्याच्या निमित्ताने केलेल्या कांदा लसूण विरहित थाळी, खवा पोळी अशा वेगवेगळ्या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आधी आपण खवा तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. गॅस अजून चालू केलेला नाही आहे. कढईमध्ये मी 1 टीस्पून साजूक तूप घातलं. यामध्ये आपण अर्धा कप दूध घालूया. नेहमीसारखं तापून रूम टेम्परेचरमधलं दूध आहे. अर्धा कप दूध आणि त्यामध्ये आपण अर्धा कप दूध पावडर घालायचे आहे. अर्धा कप दूध आणि अर्धा कप दूध पावडर असं प्रमाण घ्यायचं आहे. आता आपण दूध पावडर आणि दूध मिक्स करून घेऊया. ही सगळी साहित्य आधी बंद गॅसवरच मिक्स करून घ्यायची, म्हणजे यामध्ये गुठळ्या होत नाहीत. जर आधीच गॅस चालू केला तर मग दूध पावडरच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते आणि मग त्या गुठळ्या मोडण्यातच बराच वेळ निघून जातो आणि आपण तयार केलेला खवा कधीकधी तळाला लागू शकतो. बघा, सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेत. यामध्ये एकही गुठळी शिल्लक राहिलेली नाहीये. आता मी गॅस चालू केलेला आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आहे आणि आपण आता हे सतत ढवळत राहायचं आहे. बघा, खाली गॅस चालू केल्यानंतर हे मिश्रण थोडंसं सैलसर झालेलं आहे, पण तितकंच पटकन ते घट्ट व्हायला सुरुवात होते. म्हणून असं आपण सतत चमच्याने ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग हे मिश्रण तळाला लगेचच लागतं. बघा, 3-4 मिनिटांमध्येच हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. असं मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झाली म्हणजे गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरच आपण खवा घट्ट करून घ्यायचा आहे. इथून पुढे खवा घट्ट होईपर्यंत एकही क्षण ढवळायचं थांबायचं नाहीये, नाहीतर खवा लगेचच तळाला लागतो. बघा, आता 5-6 मिनिटांमध्येच आपला खवा तयार झालेला आहे. अगदी व्यवस्थित गोळा तयार होत आहे. बघा, कढईला देखील चिकटत नाहीये. छान असा गोळा तयार झाला आहे. यापेक्षा घट्ट करायचं नाहीये, कारण गार झाल्यावर तो अजूनच घट्ट होतो आणि मग कडक बनेल. तयार खवा आता आपण काढून घेऊया आणि तो गार होऊ द्या, तोपर्यंत पुढची तयारी करूया. आता मी त्याच कढईमध्ये अर्धा लिटर फुल क्रीम दूध घातलेलं आहे. तळापासून ढवळून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे आणि आता दुधाला उकळी येऊ द्या. बासुंदी करण्यासाठी फुल क्रीम दूधच वापरायचं आहे. बघा, दुधाला मस्त उकळी आलेली आहे, पाहू शकता. एक वेळ पुन्हा तळापासून ढवळून घेऊया. भांडं मोठं असलं म्हणजे दूध ओतून जात नाही आणि असं पसरट घेतलं म्हणजे मीडियम फ्लेमवरच आपण आता इथून पुढे दूध आटवून घेणार आहोत. दुधाला साय धरू द्यायची नाहीये, थोड्या थोड्या वेळाने सतत ढवळत राहायचं आहे. कडेला लागलेलं दूध असं आपण आतमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे दूध लवकर घट्ट व्हायला सुरुवात होते.
2-3 मिनिटं दूध उकळल्यानंतर 1 टीस्पून चारोळी घालायची आणि 1 टेबलस्पून काजू बदामचे मी असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक किंवा आवडीनुसार कोणतेही घेऊ शकता. पुन्हा एक वेळ तळापासून ढवळून घेऊया. आताच ड्रायफ्रूट्स घातले म्हणजे दुधाबरोबर ते छान शिजले जातील. असं थोड्या थोड्या वेळाने ढवळत राहायचं. झालेली साय मोडून घ्यायची, कडेचं दूध आतमध्ये काढून घ्यायचं आणि दूध अजून 4-5 मिनिटं आटवून घेऊया. बघा, आधीपेक्षा दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, दाटसर व्हायला सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये केशर घालूया. 10-15 केशरच्या काड्या मी 1 टेबलस्पून दुधामध्ये तासभर आधी भिजत ठेवल्या होत्या. जर तुम्ही केशरच्या काड्या आधी भिजत घातल्या नसतील तर सुरुवातीला जेव्हा दूध गरम करायला ठेवलं तेव्हाच केशर घालायचं आणि यानंतर 2 टेबलस्पून साखर घालून आता आपण ती मिक्स करून घेऊया. केशर घातल्यामुळे काय होतं, बासुंदीला रंग देखील सुरेख येतो आणि चव देखील वाढते. आता साखर वितळेपर्यंत आपण असं ढवळत राहूया. इथं मी फक्त 2 टेबलस्पून साखर घातले. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. साखर विरघळली की यानंतर आपण यामध्ये तयार करून घेतलेला खवा घालायचा आहे. खवा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आपण बासुंदीमध्ये फक्त 2 टेबलस्पून साखर घातली आहे, कारण आपण दूध पावडरपासून खवा तयार केला आहे. दूध पावडरमध्ये आधीच थोडी साखर असते, तरीही तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. बासुंदीमध्ये खवा अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. बघा, अजिबात गुठळ्या तयार झालेल्या नाही आहेत. आता आपण गॅसची फ्लेम लो मिडियम करून 2 मिनिटं बासुंदी पुन्हा छान उकळून घेऊया, म्हणजे ती अजून दाटसर होईल. बघा, पुन्हा मी 2 मिनिटं बासुंदी छान उकळून घेतली. पाहूनच लक्षात येईल की आपली बासुंदी किती छान दाटसर झालेली आहे. आता आपली बासुंदी सर्विंगसाठी तयार आहे. एक वेळ पुन्हा ढवळून घ्यायची आणि अजून आपण यामध्ये वेलची पावडर घातली नाही आहे. पाव टीस्पून वेलची जायफळ पावडर घालायची. वेलची जायफळ पावडर यामध्ये मिक्स करून झाली की आपली बासुंदी सर्विंगसाठी तयार आहे. बघा, बासुंदी अजून गरम आहे तरी ती इतकी दाटसर आहे. थोडीशी गार झाली म्हणजे अजून घट्ट होईल. आता आपण बासुंदी सर्व करूया. गरम गरम बासुंदी सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघा, साधारण 2-3 मिनिटांमध्येच बासुंदी आधीपेक्षा दाटसर झालेली आहे. तुमच्या आवडीनुसार गरम किंवा थंड सर्व करू शकता. येणाऱ्या गुढीपाडव्याला तुम्ही अशा पद्धतीने बासुंदी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.